पहिला सिमी या मैदानातला पळतोय आणि पहिल्या सीमित नऊ गाड्या आहेत. नऊ गाड्या अटीतटीची लढत आहे. आदतचा पहिला गुलालाचा मान कुणाच्या नसीबे आहे. अतिशय सुंदर अशी काटाकीर लढत, कोण बाजी मारतोय आणि शेवटच्या क्षणाला सोन्यानं टॉप टाकला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली. एक शांत आणि संयमी जॉकी म्हणून या जॉकीकडे पाहिलं जातं. नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरचा चालाकपणा आता आपण या ठिकाणी पाहिला. शेवटच्या क्षणाला चालाकपणा केला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली.
चला हो गाड्या.
आणि दोन मध्ये लढत चालू झाली. दुसरा गुलालाचा मान कुणाच्या नसीबे, कारण मैदान हे आदतचं आहे आणि आदतचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व पटकावलं. वळवा तीन वळवा, सेमी तीन वळवा. टेळे एकसठ बरा, सहाला उत्तम सेठ गवळे, सातला मांडवे, आठला माळशिरस आणि नऊला फलटण.
एक नंबरचा गाडी आली.
अतिशय सुंदर आणि हेर
शेवटच्या क्षणाला काटा किराशी लढत लढत झाली.
लढत झाली, परंतु
ओय ओय वाचला.
वाचला नाही. तुडवले चार पाच जण. थंडीचे दिवस आहेत, आत्ता करणार नाही, रातच्याला करणार. जेव्हा गार लागेल तेव्हा त्यांना कळत.
लावायची चन्नाची बाहुलीन बसायचं शेकत परत. या या ठिकाणी
चार मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू, धुरळा उडायला लागला, परंतु कोण होतोय गुलालासाठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल देवाभाई पळतोय आणि राणा आणि देवाभाईचा निर्वाद वर्चस्व.
आड्याल सर्जा
सेमी फायनल चारचा निकाल लागला. धुळा उडतोय आदतचा आणि आदतचा धुळा उडतोय माळशिरसकरांच्या नगरीमध्ये. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? कुणी बाजी मारली? पड्याला मोरा होता, आड्याला अमर होता आणि इकडे आड्याला दिगंजीगर होते. लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला कुणी निकाल घेतला? वाघाने घेतला का निकाल शेवटच्या क्षणाला? आणि जे बोलत होते ते सत्य आहे. एकदा का बकासूरच्या जोटकी या ठिकाणी नाव होत असत. नाव गाड्यातला रणसंग्राम चालू आला. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे आड्याल्या कडेला आणि पड्याल्या कडेला आणि मध्ये तुषार.
दोघात लढत आहे.
दोघात लढत आहे. मध्ये तुषार शिरला आणि तुषारच के आड्याल बबलूच.
आड्याल चिक्या पळाला, पड्याल तुषार होता, तिकडे दिलपा होता. काटाकीर अशी लढत झाली तिघात.
दोघात लढत झाली. कोण ठरला फायनलला पात्र आणि निकाल घेतला निकालाचा बेताज बादशाह. म्हणून ज्याची ओळख गरिबाची आन बान शान म्हणून या ठिकाणी ज्याच्याकडे पाहिलं जातं.
सचिन दादा शीर निमगावकरांचा सावकार आणि त्याच्या जोडीला पळाला भाऊसाहेब
सात मध्ये आठ गाड्या लढत चालू, त्यातली गाडी बाद झाली. सात गाड्या आवाजात, सात गाड्या लढत चालू आहे. सातवा गुलालाचा मानकरी अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
सलगर किंग.
आवाज सांगतेत की थांबा.